हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज मी बनवल्यात दोन उपवासाच्या नवीन रेसिपी. एक आहे रताळ्याचे दही वडे आणि दुसरे आहे नॉन फ्राईड साबुदाणा वडे आणि sabudana fingers. तर सर्वात आधी बनवणार आहे रताळ्याचे दही वडे. त्यासाठी दोन मोठ्या साईजचे रताळ घेतले आहेत आणि रताळ्याचे जे सालं आहेत ना ती काढून घ्यायची आधीच. साल काढल्यानंतर या रताळ्याचे जे टोकं असतात दोन्ही ते सुद्धा कापून घ्यायचं आणि नंतर या रताळ्याचे थोडे मोठे पण जाडसर असे तुकडे करून घ्यायचे, कारण या रताळ्याला आपल्याला बॉईलच करायला ठेवायचं आहे. तर रताळ्याचे तुकडे करून घेतले, ते एका बाउलमध्ये काढून घेते. आता एक वाटी इथे मी भगर घेतलेला आहे. याला वरईचे तांदूळ किंवा समाकी चावल सुद्धा म्हणतात. तुमच्या रिजनमध्ये काय म्हणतात याला मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा तुम्ही काय म्हणता तेही सांगा. तर हे जे भगर आहे किंवा वरईचा जो तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा, जोपर्यंत त्याच्यावर स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. एक कुकर घेतलेला आहे छोटावाला. या कुकरमध्ये आता जो भगर आपण धुवून ठेवलेला आहे तो घालायचा. हे जे मी आज रताळ्याचे दही वडे बनवत आहे ती इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते. तर कुकरमध्ये भगरसोबतच कापून घेतले रताळ टाकायचे, एक ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे किंवा एवढं पाणी टाकायचं जेणेकरून हे जे तांदूळ आहेत किंवा भगर आणि रताळा आहे व्यवस्थित डीप झाले पाहिजे. थोडं चवीनुसार उपवासाचं मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि कुकरला झाकण लावून आता लो टू मीडियम फ्लेमवर पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण साबुदाणा वड्याचं भिजून घेऊया. तर इथे अर्धा वाटी एवढा साबुदाणा चार ते पाच तास आधी मी भिजत ठेवला होता. साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे. एक मिक्सिंग बाउल घ्यायचं, त्यामध्ये हा साबुदाणा पूर्ण टाकून घेते. अर्धा कप वाटीसाठी इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटो बॉईल करून घेतलेले आहेत. बटाटे तुम्ही हाताने मॅश करून टाकू शकता किंवा मॅशरने मॅश करून टाकू शकता. बेस्ट वे मी हे बटाटे जे आहे अशी बारीकवाली जी किसणी असते त्याने किसून घालते, म्हणजे बिलकुलही याच्यामध्ये गोठळा राहणार नाही बटाट्याचा आणि क्रिस्पी किंवा जे वडे आपण बनवत आहोत ते खूप छान बनतील. तर अशा प्रकारे तिन्ही बटाटे मी याच्यामधून किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन टेबल स्पून एवढा दाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालायचा. सोबतच चवीनुसार उपवासाचं मीठ टाकायचं, सेंधे मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. बारीक चिरलेली हिरवी मिरची पण घालायची आहे. हिरवी मिरची सोबत यामध्ये मी चिली फ्लेक्स सुद्धा घालत आहे, ते एक चम्मच घालत आहे. कढीपत्ता जर खात असाल तर टाकायचा किंवा तोही तुम्ही स्किप करू शकता. कढीपत्ता असा हाताने तोडून टाकला की त्याची टेस्ट जास्त छान येते कुठल्याही पदार्थामध्ये. तर कढीपत्ता टाकल्यानंतर हाताने सगळे साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे वडे बनवण्यासाठी. तर हाताने थोडं असं चुरून चुरून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बिलकुल साबुदाण्याचा वड्याचा गोळा तयार झालेला आहे. इकडे चार शिट्ट्या झाल्या होत्या, गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता यामधले जो भगर आणि रताळं शिजून घेतले होते ते एका बाउलमध्ये मी काढून घेते, म्हणजे जे राहिलेलं गरम असेल तर ते लवकर थंड होऊन जाईल. थंड झाल्यानंतर याला एखादा चम्मच असेल त्या चम्मचनी अशा प्रकारे मॅश करायचं किंवा जर तुम्हाला चम्मचनी मॅश नसेल करता येत तर असं मॅशर असते पावभाजीचं त्याने सुद्धा मॅश करू शकता. बेसिकली आपल्याला याचं सुद्धा कणिक तयार करायचं आहे, गोळा तयार करायचा आहे, त्यामुळे एकजीव करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मॅश करून अशा प्रकारे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे बघा इथे एकजीव झालेलं आहे सगळं, म्हणजे भगर आणि रताळ छान एकजीव झालेले आहे. आता यामध्ये मी हिरवी मिरची टाकते बारीक चिरलेली, थोडा कोथिंबीर सुद्धा टाकत आहे बारीक चिरलेला आणि चवीनुसार उपासाचं मीठ घालायचं आहे, सेंधे मीठ, काजू आणि किशमिशचे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा घालायचे आहेत. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला किंवा असेही तुम्ही याचे दहीवडे करून घेऊ शकता. काजू किशमिशचे तुकडे टाकल्यानंतर हे सुद्धा हाताने अशा प्रकारे छान दाबून दाबून मिक्स करायचं, मस्त एकजीव करून घ्यायचं आणि याचा सुद्धा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे कणिक फॉर्म करून घ्यायचं आहे. तर इथे बघा दहीवड्याचं कणिक सुद्धा तयार झालं आहे. याला रेस्ट वगैरे करायची काही गरज नाहीये. आता लगेचच मी दहीवडे बनवायला घेते. तर हातावर थोडं तेल पसरून घ्यायचं आणि ज्या आकाराचे तुम्हाला दहीवडे बनवायचे आहे त्या आकाराचा हातावर गोळा घेऊन अशा प्रकारे त्याला हातामध्ये दाबून घ्यायचं आणि नंतर त्याचं गोल असे दहीवडे बनवून घ्यायचे. दहीवडे बनवताना फक्त एक टीप लक्षात ठेवायची आहे की या वड्यावर वरून क्रॅक नको, क्रॅक असेल तर तेलामध्ये ते उघडे पडतील किंवा तुटतील, त्यामुळे क्रॅक फ्री असे दहीवडे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळे दहीवडे मी बनवून घेतलेले आहेत आणि साधारणतः दहा ते बारा माझे दहीवडे तयार झालेले आहेत. साबुदाणाचे फिंगर्स आणि वडे सुद्धा बनवून घेऊया. नॉन फ्राईड वडे बनवणार आहोत आज आपण. तर पहिले फिंगर्स बनवून घेऊया. हातावर परत तेल लावून घ्यायचं आणि या वड्याचे पहिले फिंगर्स बनवणार आहोत. लांब याला आपल्याला शेप द्यायचा आहे तर तो कमी गोळा घ्यायचा, त्याला हातावर अशा प्रकारे लाटून घ्यायचं, म्हणजे असं प्रकारे प्रेस करायचं जेणेकरून ते व्यवस्थित फिंगर बनतील. आणि असेच मी सगळे साबुदाण्याचे फिंगर्स बनवून घेतलेले आहेत. हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता मी वडा सुद्धा बनवून घेते. तर वडा चपटाने बनवायचा आहे. तर हातावर थोडा फिंगर्स बनवले त्याच्यापेक्षा जास्त साबुदाण्याचा गोळा घ्यायचा, तो हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आणि वडे सुद्धा बनवून आहेत. तर पहिले मी दही वडे तळून घेते. तर इकडे तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं होतं लो टू मीडियम फ्लेमवर आणि दही वड्यासाठी दही बनवून घेते आता गोड. तर एका बाउलमध्ये दही घेतलंय, त्यामध्ये आवडीनुसार साखर घालायची, थोडं मीठ घालायचं, छान फेटून घ्यायचं आणि अशा प्रकारे दही वड्याचं दही पण तयार झालं आहे. तेल सुद्धा तापलेलं आहे, त्यामध्ये तयार केलेले वडे सोडून घ्यायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर जोपर्यंत याला छान गोल्डन ब्राऊन असा कलर येत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे बघा छान असे वडे तयार झालेले आहेत. हे वडे मी तुम्हाला दाखवते तोडून, आतून सुद्धा मस्त सॉफ्ट होतात आणि वरून मस्त क्रिस्पी झालेले आहेत. बघा, इथून आतून स्पंजी सुद्धा झालेले आहे. काही बेकिंग सोडा किंवा इनो वगैरे काहीच वापरलं नाहीये आपण, तरी सुद्धा मस्त सॉफ्ट झालेले आहेत आणि जाळीदार झालेले आहेत. हे तयार केलेले वडे सर्व करायचे पाच मिनिटं आधी पाणीमध्ये टाकायचे, पाण्यामध्ये दोन मिनिटं राहू द्यायचे आणि नंतर सर्व करायचे. तर पाण्यातून काढून प्लेटवर हे दही वडे ठेवायचे, त्यावर तयार केलेलं आपण गोड दही टाकायचं, लाल तिखट आणि भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आणि तुमच्याकडे जर उपवासाची हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी असेल तीही तुम्ही टाकू शकता. आणि आपले टेस्टी असे रताळ्याचे दही वडे सुद्धा बनवून तयार आहेत. त्याच तेलामध्ये साबुदाण्याचे फिंगर्स जे बनवले होते ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत हे फिंगर्स खूप वेळपर्यंत क्रिस्पीच राहतात. वड्यापेक्षा मला हे फिंगर्स खूप आवडतात. तर नॉन फ्राईड साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी इथे मी आप्पे पॅन घेतलाय. आप्पे पॅन गरम करायचं, त्यामध्ये एक एक थेंब एवढं तेल टाकून घ्यायचं आणि तयार केलेले जे वडे आहेत साबुदाण्याचे ते ठेवून घ्यायचे. तर हे साबुदाण्याचे वडे एकदम कमी तेलामध्ये आपण करणार आहोत, त्यामुळे तेलकटही होत नाही आणि कोणाला जर या वड्याचा त्रास होत असेल तर तोही होणार नाही. वडे ठेवून एक मिनिटापर्यंत झाकण ठेवून एक साईड शिजून घ्यायची, दुसऱ्या साईडला वर थोडं थोडं तेल परत लावून घ्यायचं आणि पहिली साईड वर करून दुसरी साईड खाली करायची आणि सगळ्या अशाच प्रकारे वडे छान शिजवून घ्यायचे, जोपर्यंत याच्यावर अशा प्रकारे ब्राऊन पॅच येत नाही आणि ते मस्त कुरकुरीत होत नाही. तर सगळे वडे मी तयार करून घेतलेले आहेत. तर हे नॉन फ्राईड साबुदाण्याचे वडे तयार आहेत. सोबत sabudana fingers crispy असे हे फिंगर्स किंवा वडे हिरवी चटणी आणि गोड दह्याबरोबर खूप छान लागतात. तर एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, वरून मस्त कुरकुरीत झालाय, छान क्रिस्पी आहे आणि आतून तर एकदम सॉफ्ट झाला आहे. परफेक्ट साबुदाणा वडा असाच असतो आणि हा वडा सुद्धा परफेक्ट झाला आहे. तर हा नॉन फ्राईड वडा तुम्ही नक्की घरी करून बघा. तर टेस्ट करूया. तर पहिले मी दही वडे टेस्ट करते आहे. तर दही वडे खूप टेस्टी आणि मेल्ट इन माउथ झाले आणि फिंगर्स तर खूपच मस्त झाले. तर नक्की करून बघा.